दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
माझं नाव त्रिंबक गायकवाड.
हा.
कल्याण.
नक्कीच मित्रांनो, तिसगावचा आपला शंकर देखील 32 मध्ये गटपास झालेला आहे आणि शुभेच्छा देऊया आपला एक मुंबईचा नंदी, मुंबई बिंजोडला पण पलतो आणि घाटावर तीन फेऱ्याला पण मस्त पलतो. तर आज एक मस्त प्रेक्षणीय गट होता. गटामध्ये 9 गाड्यामध्ये पहिला क्रमांक आला. एक शुभेच्छा म्हणून दादांना अभिनंदन करूया. दादा, कसं काय पहिरा झाला आज सांगा ना थोडक्यात.
पायरा आमचा रणजित भैया ढवल ज्याच्याकडे सांभाळला असतो त्यांनीच केलाय. चांगला तो पण बैल चांगला आहे सोरल्या म्हणून.
दादा, कशी पळाली गाडी?
मस्त मस्त. कडेने एक नंबर गाडी होती आमची आणि शंकर पब्लिकने होता. आमचं थोडं हे होतं पण गाडी अंतराने निघाली.
दादा, मुंबईला आपण कडेने बिंदास पळवतो, पण इथं घाटावरती कडेने लागले का भीती असतं, एका म्हणजे धाकधूक असतं की नक्की कशी पळेल गाडी, लॉबी होईल का नाही, पब्लिकला बैल पळेल का नाही, पण नक्कीच गटपास झाला कडेने लागून.
नाही नाही.
काय सांगाल?
शंकर आम्ही 2-3 वेळा पब्लिकने टाकलेला आहे. चांगल्या ह्याच्यात पळतो पब्लिकमध्ये पण. आणि इथे वरती पब्लिकचं म्हणजे कसं पब्लिक तोंडावर जास्त असते, त्याच्यामुळे थोडी आपली गाडी कधी हे होते. पण आज शंकर व्यवस्थित पडला एकदम.
दादा, आजच्या गटपास बद्दल काय सांगाल? कारण का एक मानाचं मैदान पुसेगाव हिंद केसरी मैदान, या मैदानामध्ये प्रत्येकाची इच्छा असते कुठं ना कुठेतरी नंबर नाही पण गुलाला तरी राहावा, आणि आज एक गुलालाची अपेक्षा तरी कुठेतरी देऊन गेले शंकर, काय सांगाल?
आहे, अपेक्षा तर आहे. गटपास झाला तीच मोठी आमची तेवढीच अपेक्षा होती. आता बघू पुढे हा सेमी निघेल. मागच्या वर्षी पण म्हणजे टाकाटाकीमध्ये बरोबर गाडी होती पण आम्हाला निकाल दिला नाही. त्या ह्याच्यातच आम्ही होतो, बोला यावेळी तरी आम्ही गाडी तरी काढूच बोला इथे.
दादा, गट निघलाय, सेमी पण आता थोड्या वेळाने निघतील. म्हणजे एक इच्छा असते ना प्रत्येकाची या मैदानामध्ये. काय सांगाल, या सेवागिरी महाराजांचं एक चांगलं मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानामध्ये प्रत्येकाला म्हणजे इच्छा असतं का गुलालात राहावा किंवा गटपास करावा.
नाही नाही नाही, जेवढे प्रत्येक गाडा मालकाला वाटतो म्हणजे गाडी या मैदानात पलावं आपलं.
गटपास तर झालाय पण गुलालाची अपेक्षा आहे, काय सांगाल?
आमची होती इच्छा होती.
दादा, आता मुंबई बिंजोडचं कसं काय नियोजन आहे?
मुंबईला बघू आता 2-3 मैदान इकडे आम्ही खेळू अजून, त्या सरपंच नियोजन केलेले आहेत पुढचे पण.
हम्म.
मग त्याच्यानंतर मग डायरेक्ट 31ला आपलं मुंबईमध्ये बिंजोडला दिसणार.
ओके. दादा, बरीचशी अशी कमी नंदी आहेत की तीन फेऱ्याला पण पलतात आणि मुंबईला पण पलतात. त्याच्यामध्ये आपला एक शंकर मोडला जातो की दोन्हीकडे पलतं, काय सांगाल?
शंकरचं नाव आवर्जून घेतलं जातो, म्हणजे जो आता मोठे मोठे गाडा मालक आहेत ते पण घेतात. मुंबई आपला तिसगावचा शंकर म्हणजे वर पण तसाच पळतो आणि खाली पण गाडा आपल्या मुंबईला पण सेम गती लावतो, असं काय कमी जास्त कुठे नाही.
दादा, मुंबईला तुम्हाला पैऱ्यानं काही प्रॉब्लेम वगैरे येतात का?
नाही नाही, पहिल्याला प्रॉब्लेम नाही आहेत. ज्यांना फोन केला म्हणजे आज म्हणतात का कोण नाही म्हणत नाही.
ओके. आणखी काय अशा अपेक्षा आहेत या शंकरकडनं, कोणाकडनं, कोणाच्या सोबत?
नाही नाही, अपेक्षा म्हणजे आता गट पास झाला म्हणजे तेच आमची पोरं भरपूर खुश आहेत. बघू आता शिमीला काय हाय सेवागिरीचा आशीर्वाद.
नक्कीच मित्रांनो, सेमीच्या नंतर ना एक मस्त दादाची मोठी मुलाखत घेऊ, कारण का नक्कीच सेमी पास झाल्याच्या नंतर एक आनंद वेगळाच असेल, गुलाल कपाल लागेल.
हो ते.
भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा ना.
कुशाल पाटील, तिसगाव.
दादा काय सांगशील, नेहमीच आपण बघतो शंकर सोबत तू असता, नियोजन वगैरे तुमच्याच हातात असतं आणि छोट्यातलं छोटं आणि मोठ्यातलं मोठं सगळी जण नियोजन करतात आणि एक चांगलं नियोजन करतात. आज एवढ्या मोठ्या मैदानाला आला, गटपास झाला, एक अशा अपेक्षा लागली गुलालाची, काय सांगशील?
आता आम्हाला गुलालाच्या अपेक्षा आहेत, पण आम्ही गटपास केलाय तर लय खुश आहेत पोरं. आता गुलाल घेतो बस, देवीची आमची जरीमरी आईची कृपा आहे आमच्यावर, घेऊ आम्ही गुलाल, बघू यावर्षी खूप आशा आहे.
हा. काय सांगाल, कारण का मागच्या मैदानामध्ये कुठेतरी आपला गटपास म्हणजे झालाच असता, पण तो वेळ हुकली होती, पण आज नक्कीच गटपास झाल्याच्या नंतर एक वेगळाच आनंद बघायला भेटतोय, काय सांगशील?
गेल्या वर्षी जरा निकालात जरा हे झाला, निकाल भेटलाच नाही आम्हाला, आमचाच निकाल होता तरी पण, पण यावर्षी खुल्ला निकाल घेतले, पब्लिकने पळून दाखवला शंकर कोण येते.
मग आता याच्यानंतर पब्लिकनी जर गाडी लागली तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण का पब्लिकनी चांगली गाडी पळेल नाही का?
काहीच नाही, ठाम पळतो पब्लिकने पण तो तसा, आणि आज दाखवला कसा पळतो ते सगळ्यांना दिसलाच.
मुंबईला पब्लिकनी दाखलता का?
मुंबईला पब्लिकने पळाले तो आता, आता पुढचा जेव्हा येऊ तेव्हा मुंबईला पळू आम्ही.
हा. मग आज काय अशा अपेक्षा लावून ठेवलीस तू?
काय ना, आता फक्त गुलाल गट काढले, आता गुलालाची अपेक्षा आहे बस आमच्या मागे.
दादा आज बघतोय मैदानामध्ये भरमसाठ असे नंदी आलेत, त्या नंदींकडे बघता काय वाटतं, म्हणजे कधी कधी वाटत नाही का शंकर पण त्यांच्यासोबत पलावा?
आता अशी अपेक्षा तर आम्हाला सगळ्या मोठ्या बैलांना पळायची आहे, बघू आता कसं काय होतं पुढं.
हा, कसं काय तरी पण थोडक्यात सांगशील?
बघू, आमचे दादा हे लोक करतील सगळे नियोजन करतात पोरं.
ओके मित्रांनो, लवकरच मोठं नियोजन होणार आहे.
मोठ्यात मोठ्या आम्ही मोठ्या पायऱ्यातच पळतो कायम, आता बघू पुढं मोठ्यात पळत राहू आम्ही पुढं पण.
चालेल दादा, शुभेच्छा तुला. मित्रांनो अशा अपेक्षा आहे पोरांना पण एक मोठ्या पायऱ्यामध्ये, आणि नक्की शंकर आपला त्या स्पीडला पळतोय, त्याच्यामुळे लवकरच पायरा देखील होणार.
धन्यवाद, धन्यवाद.